आज आपण राजापूर इथे नवीन घराचं बांधकाम चालू आहे तिकडे आलेलो आहे. गेले काही दिवस बराचसा पाऊस पडतो आणि घराच्या पायथ्याजवळ तिथे पाणी साचतंय जास्त प्रमाणात. तसंच आजूबाजूच्या घराच्या इथून वरून पाणी येत आहे, ते पाणी पायथ्याजवळ साचतंय आणि त्या पाण्याचा कुठंतरी मार्ग काढावा बाहेर जाण्यासाठी, त्याच्यासाठी मी, आबा आणि शुभम राजापूर इथे आलेले आहे. आता पाणी बाहेर जाण्यासाठी आता इथे आम्ही खोदत आहोत. त्याला माती साईडला करून पाट काढायचा आहे आणि पाणी साचू नये त्याच्यासाठी ते खोदलं जात आहे. पाऊस जास्त पडल्यामुळं माती जमीन ओलसर झालेली आहे, नरम झालेली आहे, त्यामुळे पटापट खोदलं जातं. तेच जर पाऊस पडला नसता तर माती जरा कडक लागली असती जमीन आणि त्रास झाला असता. पण हा एवढ्या टायमिंगमध्ये हे सर्व पटापट जमीन नरम असल्याकारणाने लवकर खोदलं जातं आहे. आणि आमचा हे जे काम आहे एक दोन तासामध्ये काम पूर्ण होऊन जाईल. एकदम जमीन एकदम नरम झालेली आहे पाण्यामुळं, पाऊस सतत पडत असल्या कारणाने.
या कामाची आपल्याला सवय नसल्यामुळं काम करताना थोडा त्रास होतो, त्याला दम लागतो. पक्ष्यांचा पण आवाज बघा कसा ऐकायला येतोय पावसामध्ये. पावसामध्ये गावच्या ठिकाणी एकदम वातावरण एकदम हिरवंगार झालेलं आहे आणि छान वाटतं इकडे. पावसामध्ये वातावरण सुद्धा सध्या गारवा पसरलेला आहे.
ते स्वतःहून काहीतरी करायची हिंमत पाहिजे, तो
पावसामुळे एकदम बघा आमच्या घराचा लांबून लुक बघा कसा दिसतोय ते, वरचा भाग लांबून लुक बघा कसा दिसतोय, पाहायला कसं वाटतंय बघा.
घरात आहे, लोकांची घरात चाललेली आहे, घरात आहे. बस रे अभ्यासला.
हा थोडा लांबून मारलेला आहे कॅमेरा.
चालले पोरं. निबंध निबंध काहीतरी.
सांग, बोल, पावसाचं पाणी.
आता रजा आहे, लोकांचे क्लास चालू झाले.
केलं करत. हे बघा, हे पावसाचं पाणी पडतंय आणि पाण्यात जाण्यासाठी पाट काढतोय आम्ही. शुभम बघा कसा खोदतोय. पावळ्याला काय म्हणतात
पाट.
ते नाही, हातात आहे त्याला काय म्हणतात?
पिका.
पिकाव. पिकावरून पाट काढतोय, माती खोदतोय. आता सध्या शाळेला त्याची रजा आहे. हो, आता राजापुरात आलेलो आहे आम्ही पाट काढायसाठी, माती खोदायला. आता पाऊस थोडा गेलेला आहे आणि पाऊस पाणी तिकडे हा आबा आहे, माती भरतो पाण्याला. पाणी पावसात भरपूर येते इकडे. ते पाणी बाहेर जाण्यासाठी
मार्ग. पाण्याला मार्ग.
मार्ग काढतोय. पाणी बाहेर जाण्यासाठी मार्ग काढतोय आम्ही, जेणेकरून लोकांना त्रास होता कामा नये. कारण वरून पाणी असं वरपासून पाणी येतं असं पावसाचं, तर मी इथे इकडं पाणी इकडे तुंबतं, त्याच्यासाठी तो हा पाण्याचा पाट काढतोय आम्ही असं खोदून पाणी बाहेर जाण्यासाठी. आता पाऊस बघा, सकाळी रात्रभर पाऊस पडत होता आणि आता पाऊस नाही आहे, थोडा कमी झाला आहे. आता आम्ही राजापूरच्या जागेवर इथं काम करतोय. ते वरपासून असं वरच्या वरून पाणी येतं सर्व असं, सर्वांच्या इकडून असं पाणी इकडे इकडे खाली येतं, त्याच्यासाठी आम्ही तो पाट काढतोय.
आम्ही आता घरी चाललो आहे. मी, शुभम आणि आबा. आबाच्या रिक्षातून आम्ही आता घरी चाललो आहे. आणि घरी जात असताना पाऊस येतोय भरपूर. आणि हे बघा, अर्जुना नदीला पाणी आता आलेलं आहे, थोडं वाढतंय पाणी. हा वरून जो दिसतोय हा एक्सप्रेस हायवे आहे मुंबई गोवा. त्या एक्सप्रेस हायवेच्या खालीच सध्या आहे आम्ही चाललोय आम्ही आता घरी. आणि पाऊस जोरात पडतोय.
अर्जुना नदीला पाणी आलेलं आहे.
हे बघा, हे समोर दिसते ही आपल्या अर्जुना नदी आहे.
5-6 दिवस पाऊस पडतोय जोरात.
त्या नदीला पाणी आलंय थोडं. पाऊस पडतोय सध्या जोरात.
हे राजापूरचं म्हसोबा देवस्थान आहे. आबाच्या रिक्षातून चाललोय घरी.